नमस्कार, मी dr Jeevan Ladi, eye surgeon from Pune. Cataract किंवा मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर डोळ्यामध्ये लेन्स बसवली जाते, ज्याला इंट्राऑक्युलर लेन्स इम्प्लांट किंवा IOL असं म्हणतात. काय ही लेन्स आपल्याला फील होते का किंवा आपल्याला ती जाणवते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. सर्जरी करताना सुद्धा किंवा शस्त्रक्रिया करताना सुद्धा आणि नंतर सुद्धा पूर्ण आयुष्यभर ती लेन्स तुम्हाला कधीही जाणवत नाही. त्याचं कारण असं आहे की ती लेन्स कॉन्टॅक्ट लेन्स सारखी नसते की जी बसून आपण काढतो. ही डोळ्याच्या आतमध्ये बसवली जाते आणि ती बरीचशी मागे असते. बऱ्याच रुग्णांना डोळ्यातून पाणी येणे किंवा टोचणं असा त्रास इतर कारणामुळे होत असतो. त्यांचा बऱ्याच वेळा असा गैरसमज होतो की ही लेन्सच मला टोचती आहे. आपल्या डॉक्टरांना दाखवा, ते तुम्हाला सल्ला देतील आणि त्याची ट्रीटमेंट देतील. पण ही लेन्स आयुष्यभर कधीही आपल्याला जाणवत नाही. धन्यवाद.